श्री स्वयंभू चंडिका देवी मंदिर दापोली तालुक्यातील दाभोळ येथे एक रहस्यमयी स्थान आहे. हे एक स्वयंभू शक्तिपीठ आहे. हे सामान्य मंदिर नाही. 3 फूट उंच सिंदूरने सजलेली चंडिका मातेची मूर्ती, जी पांडवकालीन मानली जाते. या पवित्र स्थानाचा शोध पण चमत्कारी आहे. कथेनुसार गोसावी महंत जमनापुरी यांना देवीने स्वप्नात दर्शन दिले आणि गुंफेचे द्वार शोधण्याचा आदेश दिला. त्यांनी तेथील खडक हलविला तेव्हा त्यांना तिथे देवी चंडिका मातेची मूर्ती दिसली. तेव्हापासून 32 पिढ्या पुरी परिवार देवीची सेवा करीत आहेत. कथेनुसार छत्रपती शिवाजी महाराजसुद्धा येथे देवीच्या दर्शनाला येत असत असे म्हणतात. या गुंफेमध्ये फक्त दिव्यांचा मंद प्रकाश असतो. ही देवी गुंफेमध्ये स्वयंभू प्रकट झाल्यामुळे इथे कुठल्याही प्रकारची लाईट नाही. परंतु गुंफेमध्ये प्रवेश केल्यानंतर आतमध्ये असलेली चंडिके मातेची सिंदूरने सजलेली ही मूर्ती पाहून मनाला एक वेगळाच आनंद मिळतो. मूर्तीवरून नजर हटत नाही. तिचे हे स्वरूप डोळ्यात साठवून ठेवण्याचा मोह आवरता येत नाही. देवळाच्या भागात थोड्याच अंतरावर श्री जमनापुरी यांची जिवंत समाधी स्थान पाहायला मिळते. समाधीच्या आजूबाजूला शिवलिंग पाहायला मिळतात. आजूबाजूचा परिसर देखील खूप सुंदर आहे. तुम्ही जर पावसाळ्यात आलात तर येताना तुम्हाला हिरवेगार डोंगर, धबधबे आणि रस्त्याच्या बाजूने सुंदर अशी हिरवीगार झाडे पाहायला मिळतील, ज्याने तुमचा प्रवास देखील सुखकारक होईल. तुम्ही जर दाभोळला येणार असाल तर ह्या मंदिराला अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहिती आणि व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. जय माता दी.